नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत जून 2024 महिन्यातल्या महत्त्वाच्या अशा शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, त्याआधी नेहमीप्रमाणे सूचना देतो, अगदी याही वेळेला देणार की नुसतं मुहूर्तावरती काम केलं म्हणजे यशस्वी होतं असा विचार मनात बिलकुल ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले प्रामाणिक कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, अभ्यास, हुशारी ही फार महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही, कारण यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. हे प्रत्येक वेळेला सांगितलं जातं आवर्जून मुद्दा म्हणून. मग या सर्व मुहूर्त पाहण्याचं नक्की नियोजन काय बरं? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता, ज्याला आपण साध्या सोप्या भाषेत मुहूर्त असं म्हणतो. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून काम केलं तरी ती येईलच कसं? त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्य आहेच, परंतु हा सगळा सारासार विचार मनामध्ये ठेवून मुहूर्त पाहताय अवश्य पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा गूढ विषयातील विविध मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. त्यामुळे आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन, माहिती सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळते आणि एकही व्हिडिओ आपला आमचा चुकू शकत नाही. आणि हो मंडळी, हा येणारा मे, जून, जुलै महिना जो आहे हा विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. तसेच घर बांधणी, घर खरेदी, घराची जागा खरेदी करण्यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये सध्या जर काही अडचणी येत आहेत तर नक्की त्या काय येत आहेत, त्याचं नक्की कारण काय आणि कोणत्या क्षेत्रामध्ये नक्की आपल्याला वळायला पाहिजे, जायला पाहिजे जिथे आहे आपल्याला यश. यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा पद्धतीने करतं मदत या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. या सगळ्या चॅनलची लिंक, व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, त्याचप्रमाणे वास्तू विषयातलं सुद्धा सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी यामध्ये वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा कोणता प्लॉट खरेदी करावा जो वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे आहे, याविषयी सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याच्या अगोदर माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहज आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर जो आहे, व्हॉट्सअप नंबर, तो आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. चला तर माहिती करून घेऊया जून 2024 या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त, ज्यामध्ये गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातले पायाभरणी, भूमिपूजन, वास्तुशांती याचे सुद्धा मुहूर्त जर असतील ते आपण माहिती करून घ्यायचे आहे. म्हणजे या नवीन वर्षातील वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी यांचे या संपूर्ण नवीन वर्षातलं 2024 मधल्या मुहूर्तांचे व्हिडिओ आपण आधीच केलेले आहेत आपल्या चॅनलमध्ये, ते सुद्धा पाहून घेण्याकरता अवश्य खाली लिंक दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ आपण पाहू शकता. तर चला सर्वप्रथम या जून महिन्यातले साखरपुड्याचे जे मुहूर्त आहेत ते नक्की कोणते असणार आहेत ते पहिल्यांदा जाणून घेऊया. साखरपुडा जून 2024 मुहूर्त 2, 3, 12, 14, 16, 18, 20, 25, 26, 28, 29 आणि 30 असे सलग 3 दिवस शेवटचे. तर डोहाळे जेवण करण्यासाठीचे या महिन्यातले मुहूर्त आहेत 9, 10, 16, 20 आणि 25. तर बारसं बाळाचं जर करायचं असेल तर त्यासाठी अत्यंत शुभ मुहूर्त आहे 3, 9, 16, 18, 24, 26, 28 आणि 30 या तारखांना. बाळाचं जावळ काढण्यासाठी सुद्धा या महिन्यात मुहूर्त आहेत आणि ते मुहूर्त असणार आहेत या महिन्याच्या 2, 3, 9, 16, 26, 27 आणि 30 या तारखांना. तर आपल्याला गृहप्रवेश करायचा असेल, नुसता गृहप्रवेश गणेश पूजन करून, तर जून महिन्यामध्ये 2, 3, 9, 14, 16, 26, 28, 28, 29, 30 या तारखांना आपण गृहप्रवेश करू शकता. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गणेश पूजन करून अवश्य गृहप्रवेश करू शकता. आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे आणि बरीच मंडळी तो व्हिडिओ पाहून स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करतात. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो पहा. ज्यांना या जून 2024 मध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची त्यांच्यासाठी मात्र एकच मुहूर्त आहे 29 जून या दिवशी. परंतु पायाभरणी किंवा भूमिपूजन करायचं असेल तर त्यासाठी या जून 2024 महिन्यामध्ये मात्र मुहूर्त असणार नाहीत, कारण या जून महिन्यात शुक्र ग्रहाचा अस्त आहे, ज्यामुळे मुहूर्त नाहीत. मंडळी, वास्तुशांती हा विधी योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा. आपण स्वतः गणेश पूजेप्रमाणे तो करू नये, मोठा विधी असतो. तसेच मंडळी, आपण वास्तुशांतीच्या मुहूर्तावर भूमिपूजन आणि पायाभरणी हे शुभ कार्य करू शकता, परंतु या दिवशी मात्र चित्रा, स्वाती, धनिष्ठा, शततारका यापैकी कुठलंही नक्षत्र मात्र नसावं. त्यामुळे ते अवश्य आपल्या कॅलेंडरमध्ये चेक करा. हे नक्षत्र असेल तर मात्र करू नका, नसेल तर करू शकता.
वास्तू शांतीच्या मुहूर्तावर. ते जून 2024 महिन्यातले ही होती शुभ मुहूर्तांची माहिती. मंडळी, वाहन खरेदी किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल तर दर महिन्याला आपण जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करतो, अगदी 12 राशींचे 12 स्वतंत्र व्हिडिओ, त्यामध्ये शुभ दिवस प्रत्येक राशीसाठी दिलेले असतात, त्यानुसार आपण मौल्यवान वस्तूंची खरेदी त्या त्या महिन्यात करू शकता. याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही नवीन माहिती हवी असेल तर आपल्या शहरातले किंवा गावातले गुरुजी, ब्राह्मण त्यांना अवश्य विचारून आपण खात्री करू शकता. या मुहूर्तामध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार पाहिले जातात. त्यासाठी ढोबळ मुहूर्त जे आता आपण पाहिले त्या प्रकारचे मुहूर्त वापरू नयेत. ज्यांना अशा प्रकारे विवाहाचा मुहूर्त पत्रिकेच्या राशीच्या अभ्यासावरून काढायचा असेल मुलामुलींच्या विवाहासंदर्भातला, त्यांनी फक्त आणि फक्त आमच्या कार्यालयाच्या जो नंबर आहे, संपर्क नंबर, त्यावर व्हॉट्सअप करून मेसेज करून माहिती घ्यावी आणि हे मार्गदर्शन जे आहे ते सशुल्क असतं, त्यामुळे त्याची माहिती घ्या. म्हणजे विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रामध्ये काय बरं माहिती आपल्याला महत्त्वाची असते याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, त्याही व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. म्हणजे खाली डिस्क्रिप्शनमध्ये कुठलाही आमचा व्हिडिओ असो, काही महत्त्वाच्या लिंक व्हिडिओच्या दिलेल्या असतात, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजी आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर शुभयोगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष तसेच स्फटिक पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, कुबेर यंत्र, दक्षिण द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशी विविध यंत्र केली जातात. माहिती घ्या आणि अवश्य ऑर्डर बुक करा. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक आपल्याला हवं असेल तर 9892156163 या आमच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला कार्यालयाच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून हे मागवू शकता भारतात कुठेही. तसेच टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, वास्तू आणि ज्योतिष विषयातलं मार्गदर्शन घेण्यासाठी, विविध विषयातली माहिती घेण्यासाठी आपण ज्यावेळेला आमच्या कार्यालयामध्ये संपर्क करता त्यावेळेला व्हॉट्सअपच्या मॅसेजद्वारे केलेला उत्तम राहील आणि त्यातूनही आपल्याला प्रत्यक्ष फोन करून माहिती घ्यायची असेल तर आमचे असिस्टंट्स तुम्हाला ती माहिती देऊ शकतात. सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 या वेळेमध्ये आपण संपर्क साधू शकता. तर मंडळी, ही होती या जून 2024 महिन्यातल्या महत्त्वाच्या मुहूर्तांची माहिती. अवश्य हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अक्षय तृतीयेचं काय बरं महत्त्व असणार आहे तो व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलमध्ये पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.